आपले लाडके सुपरस्टार, लाडके भाई श्री सलमान खान यांचं आगमन झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या सलमान सरांसाठी. dharmaveerच्या पहिल्या भागामध्ये सुद्धा शुभेच्छा देण्यासाठी ते आवर्जून उपस्थित होते आणि आत्ता सुद्धा अर्थातच dharmaveer मुक्काम पोस्ट ठाणे साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट हा हिंदी आणि मराठीमध्ये संपूर्ण जगभरात प्रदर्शित होणारा सिनेमा आणि त्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी ते आवर्जून इथे उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सलमान खान यांच्यासाठी. त्यांच्याच बरोबरीनं माननीय खासदार श्रीकांत शिंदे हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. मी त्यांना मंचावर यायची विनंती करतो. साहिल मोशन आर्टचे श्री मंगेश देसाई यांना विनंती आहे की त्यांनी सलमान खान यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, आपण सलमान सरांचं लावली आहे. मी सगळ्या मान्यवरांना आणि सलमान सरांना विनंती करतो की आपल्या हातामध्ये आता रिमोट दिले जातील. आपल्या सगळ्यांच्या हातामध्ये रिमोट दिले जातील आणि आपल्या सगळ्यांच्या हस्ते आपल्या उपस्थितीमध्ये dharmaveer मुक्काम पोस्ट ठाणे साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट या चित्रपटाच्या हिंदी ट्रेलरचं अनावरण या ठिकाणी आपल्या हस्ते संपन्न व्हावं. खुर्च्या काढल्या जातील आणि आपण स्टेजच्या बाजूला येऊन आपल्या सकट सगळ्यांनाच हा अनुभव घेता यावा यासाठी आपल्याला विनंती. मी संपूर्ण कास्ट अँड क्रूला मंचावर यायची विनंती करतो. थोड्याच वेळात हा ट्रेलर लॉन्च झाल्यानंतर फोटो ऑपॉर्च्युनिटीसाठी आपल्याला मंचावर यायचं आहे, त्यासाठी आपल्याला मी थोड्याच वेळात मंचावर पाचारण करेन. पण तत्पूर्वी dharmaveer मुक्काम पोस्ट ठाणे दोन साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट या हिंदीमध्ये सुद्धा जगभरात प्रदर्शित होणाऱ्या चित्रपटाचा ट्रेलर खास आपल्यासमोर त्याचं अनावरण होत आहे. एक, दोन, तीन.
हमारे संगठन का गुरूर है ये भगवा रंग. सनातन हिंदू धर्म का संस्कार है ये भगवा रंग. छत्रपति शिवराय का सपना था ये भगवा रंग, और राजनीतिक फायदे के लिए तुम लोगों ने बेच दिया ये भगवा रंग. धत तेरी, लाल ही तो है, मुझे लगा मेरा भगवा होगा.
अविरत भगवा नीले गगन में लहराया वो आया, रग रग में फिर हिंदुत्व जगाने.
क्या है हिंदुत्व? बताइए क्या है हिंदुत्व? हिंदुओं की सारी जाति जमातियों ने बाहें खोलकर एक दूसरे से मिलने में है हिंदुत्व.
संभाजी ना तू?
हाँ साहब.
तू धर्म बदल रहा है, तू धर्म बदल रहा है. अपने धर्म की इज्जत हमें ही रखनी पड़ेगी, वरना दूसरा कोई आके उसे उतार देगा.
ए त्यागी, चल निकल.
ए त्यागी काय रे? साहेब बोल साहेब.
थाना में एक ही साहेब, दिघे साहेब.
सावरकर समझने के लिए देशभक्त बनना पड़ेगा, किसी एक फैमिली का कुत्ता नहीं. नेता खुद के घर पे नहीं, लोगों के दर पे ही अच्छा लगता है, इसलिए घर छोड़ के लोगों के दर पर जाया करो.
आनंद दिघे को मारो.
पागल हो गया रे तू? उसको मारेगा कौन?
बीस साल पहले इसी महाराष्ट्र में एक दाढ़ी वाला गाफिल था, पर जाते जाते दूसरे दाढ़ी वाले को सावधान कर गया.
तुम्हारे और हिंदुत्व के बीच में अगर मैं भी आया तो मुझे हटाकर हिंदुत्व को गले लगाओ.
जो सवाल सबकी जुबां पे है, पूछूं क्या?
कौन सा सवाल?
दिघे साहब की मृत्यु के बारे में.
अहिंसा परमो धर्म, धर्म हिंसा तदैव च.
dharmaveer मुक्काम पोस्ट ठाणे दोन, साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट हिंदीमध्ये सुद्धा संपूर्ण जगभरात प्रदर्शित होणार आहे नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला. आणि गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला या ट्रेलर लॉन्चच्या भव्य दिव्य सोहळ्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत, दिग्गजांच्या मान्यवरांच्या उपस्थितीत हा ट्रेलर इथे दाखवला गेलाय. लवकरच सोशल मीडियावर आपण तो बघू शकाल. आपल्या सगळ्यांना विनंती करायची गरज नाहीच आहे की आपल्या जवळच्या व्यक्तींपर्यंत, लोकांपर्यंत तो आवर्जून पोहोचवा. आणि यानंतर ज्यांची आपण आवर्जून वाट पाहत होतो, सलमान खान सरांना मी विनंती करतो.
की त्यांनी आमच्याशी संवाद साधावा. बाकी मान्यवरांना विनंती आहे, आपण कृपया मंचावर स्थानापन्न व्हावं. थोड्याच वेळात माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं सुद्धा मार्गदर्शन आपल्याला मिळणार आहे आणि त्यानंतर सगळ्या कास्ट अँड क्रू सोबत एक फोटो ऑपॉर्च्युनिटीसाठी मी सगळ्यांना मंचावर यायची विनंती करेन. पण तत्पूर्वी सलमान सर, आपसे विनती है, स्वागत नहीं करेंगे.
Um, पहले स्क्रीनिंग के लिए आया था मैं और वो पिक्चर बहुत बड़ी हिट हो गई और मेरी प्रार्थना, मेरी दुआ है कि ये उससे भी बड़ी हिट हो जाए. Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र.